नाचनवेल कन्नड तालुक्यात सर्वत्र मुसळधार पावसाने हजेरी लावली असून संततधार पावसामुळे नदी, नाले, ओढे दुथडी भरून वाहत आहे. नदीला महापुराचे स्वरूप निर्माण झाले असून यामुळे अनेक ठिकाणी गावांचा संपर्क तुटलाय, तर काही ठिकाणी पुलावरून पाणी वाहत असल्याने वाहतूक देखील ठप्प झाली आहे. दिगाव, खेडी, वाकद, नाचनवेल या परिसरातील नदी नाल्यांना मोठा पूर आला असून नदीचे पाणी गावामध्ये शिरण्यास सुरुवात होत आहे. यामुळे नागरिकांनी नदी, नाले आणि तलाव यांच्याजवळ जाऊ नाही आणि सावध राहावे असे देखील आवाहन करण्यात आलं आहे. काही ठिकाणी मुसळधार पावसामुळे मकाचे पीक भुईसपाट झाले असून मोठे नुकसान देखील झाले आहे. यावर्षी मोठ्या प्रमाणावर अद्रक पिकाची लागवड असल्याने अद्रकीचे पीक देखील संकटात आहे. यामुळे कही खुशी कही गम अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. पावसाळ्याच्या सुरुवातीपासूनच नदी, नाले, तलाव तहानलेले होते, कोरडे ठाक पडलेले होते. त्यामुळे यावर्षी देखील पाण्याची मोठी समस्या निर्माण होत असल्याची परिस्थिती शेतकऱ्यांना जाणवत होती. मात्र आज सकाळपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे पिण्याच्या पाण्याची समस्या सुटली असून यामुळे विहीर आणि जमिनीच्या पाणी पातळीत वाढ होण्यास सुरुवात झाली आहे. शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. मागील वर्षी प्रमाणे यावर्षी देखील पोळा सणाच्या दिवशी बैल धुण्यासाठी पाण्याची टंचाई राहील असे वाटले होते. मात्र वरुण राजाची कृपा झाल्याने शेतकरी आनंद व्यक्त करत आहे. अंजना नदीवरील नाचनवेल, कोपरवेल या दोन गावांना जोडणारा नवीन पूल झाल्यामुळे दोन्ही गावांची मुख्य होणारी दरवर्षीची समस्या मार्गी लागली आहे. यामुळे मोठी अडचण शेतकरी आणि नागरिकांमध्ये होत होती. मात्र नवीन पुलाचे काम झाल्याने दोन्ही गावातील नागरिक आणि ग्रामस्थ समाधान व्यक्त करत आहे. तसेच त्यांनी प्रशासनाचे देखील आभार मानले.
MCN news प्रतिनिधी देवीदास थोरात, कन्नड. आणि आज आपण सध्या अंजना नदीवरील या नाचनवेल कोपरवेल हा जो पूल आहे दोन गावांना जोडणारा या ठिकाणी उभा आहेत. आणि प्रथमच या गेल्या 3 वर्षानंतर या ठिकाणी नदीला मोठा पूर आलेला आहे आणि त्यानंतर या ठिकाणी खूप गावकरी ग्रामस्थ या ठिकाणी या नदीचं पाणी पाहण्यासाठी जमा झालेले आहेत. आणि गेल्या पाऊस नसल्या कारणाने या ठिकाणी सर्व सुरुवातीपासूनच नदी नाले कोरडे पडलेले होते आणि सर्वत्र मुसळधार पावसाची प्रतीक्षा या ठिकाणी शेतकऱ्याला होती. काल 1 ऑगस्ट हे सप्टेंबरपर्यंत या ठिकाणी नदीला पाणी नव्हतं, मात्र आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर नदीला पूर आलेला आहे. तर आपण जाणून घेऊ या ठिकाणी शेतकरी आहेत त्यांच्याकडनं की काय नेमकं त्यांची प्रतिक्रिया आहे, कशा पद्धतीचं त्यांचं मत आहे, ते आपण मत जाणून घेणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
मोठा एकदम जवळ आहे, जवळ घे,
आज 2 सप्टेंबर 2024 आज हा बैल पोळ्याचा सणाचा दिवस आहे.
हे जवळ घे ना, त्यांच्या जवळ घे.
आज बैल धुण्याला काल पाणी नव्हते, परंतु आज निसर्गानं एवढी किमया केलेली आहे की आज बैलाला धुवायला काय पण शेतीला सुद्धा पाणी पुरेल एवढं पाणी आज नदीलाही पूर आलेला आहे मोठा. नवीन पुलावर आम्ही आज उभे आहोत आणि शेतकऱ्याला आज आनंदाचं वातावरण शेतकऱ्यामध्ये दिसत आहे, कारण की 2021, 22, 23ला पूर आलेला जसा होता तसा पूर आज आलेला आहे. आज 24ला एक वर्ष गेलं, आम्हाला खणखणीत कोरडं गेलेलं आहे. फक्त प्यायच्या पाण्याची सुद्धा आमची समस्या सुटली नव्हती. या वर्षाला आता पाण्याची समस्या सुटल्यासारखी वाटते. अजून जर 4 दिवस पाऊस पडला तर आमची पूर्णपणे ही चांगली भूक भागेल आणि शेतकऱ्यालाही जमिनीला पाणी मिळेल, पीकही येईल. दुबार पीक, पहिलं पीक कसं बसं आलेलं आहे, पण शेतकऱ्याचं आता वातावरण हे आनंदी दिसत आहे, त्यामुळं शेतकरी सुखावलेला आहे.
आपण बघू शकता की कशा प्रकारे म्हणजे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. आणि त्याचबरोबर या ठिकाणी जे मोठा प्रश्न होता पिण्याच्या पाण्याचा, तो या गावाला टँकरने पुरवठा चालू होता, तो देखील यावर्षी राहणार नाही. त्यामुळं सर्व शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे आणि या ठिकाणी पूर बघण्यासाठी मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी नागरिक, महिला या ठिकाणी जमलेले आहेत. त्यामुळं या वर्षी देखील शेतकरी सुखावलेला आहेत, हेच आपल्याला या चॅनलच्या माध्यमातून नको, त्यामुळं आपण या ठिकाणी हे दृश्य MCNच्या माध्यमातून दाखवत आहेत.
सगळे दाखव ना.
MCN news प्रतिनिधी देवीदास थोरात, नाचनवेल, कन्नड.